लाडकी बहीण योजना डोईजड होऊन हिचा लाभ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच येणाऱ्या निवडणुकीत अधिक होऊ शकतो असं लक्षात आल्यामुळे भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना बदनाम करण्याचा डाव आज जुन्नर या ठिकाणी खेळला आणि पदाधिकाऱ्यांना रस्त्यावर पाठवून त्यांना अपमानित करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, ते तुम्ही आम्ही या ठिकाणी बघितलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे भविष्यात डोईजड होऊ नये, त्यामुळे व्यवस्थितपणे त्यांना बदनाम करून येणाऱ्या काळामध्ये बाजूला सारण्याचा प्रयत्न व्यवस्थितपणे अशा पद्धतीने करण्यात येऊ शकतो, हे तुम्ही आम्ही या ठिकाणी आपल्या उघड्या डोळ्याने या ठिकाणी बघतो आहे आणि त्याचाच प्रकार आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. कारण काल दोन तीन दिवसापासून मुख्यमंत्री आवडता कोण, तर त्यासाठी देवेंद्र फडणवीसचं बोगस भंकस असं टी व्ही चॅनलने त्यांचा काहीतरी सर्वे केला आणि फडणवीसांचं नाव सर्वांच्या वरती त्यांनी दाखवलं, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये फडणवीस मुख्यमंत्री होतील या पद्धतीने व्यूहरचना भाजप करत आहे.